म्हणजे ज्या वेळेस तुम्ही एखादं अ, त्या जो गांजा असतो, एखादं पाकिट जरी तुम्हाला बाहेर सापडलं, पोलीस तुमच्यावर गुन्हे दाखल करतात, तुम्हाला जेलमध्ये टाकतात.
हां हां
जेलमध्ये टाकल्यावर तुम्हाला तीच पुनरावृत्ती जेलमध्ये व्हायला लागली तर ते पकडण्याचा अर्थ काय?
नाही नाही किती वाईट आहे हो. म्हणजे विचार करा की मी तो अकरा नोव्हेंबर दोन हजार बावीसचा किस्सा लिहिला आहे रात्री आठ वाजता.
हम्म.
म्हणजे इतकी स्पेसिफिक माहिती सामान्य कायद्याला आहे की की एक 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 कैदी एक पोलीस कर जेल कर्मचारी पकडला जातो, त्याच्या कानटोपीमध्ये चार गांजाच्या पुड्या सापडतात आणि त्याला वाचवण्यासाठी जेल प्रशासन एंट्री करतं की याच्याकडे दोन अत्तराच्या बाटल्या सापडल्या आणि केस क्लोज होते.
हो. पोलीस कर्मचारी. हो. हो हो हो.
मग सामान्य माणसं इथं रस्त्यावर कुणीतरी दोन गुटक्याच्या पुड्या सापडल्या म्हणून तुम्ही सहा सहा महिने आठ आठ महिने लोकांना आत डांबून ठेवता आणि स्वतःच्या जेल कर्मचाऱ्यांना मात्र तुम्ही अशा पद्धतीने प्रोटेक्शन देता.
हो. हो, खरं तर खूप शर्मेची गोष्ट आहे ही ही जेल प्रशासनासाठी किंवा ही सगळ्या प्रशासनासाठी जीवन.
अगदी अगदी. हां आणि या
कारण तुम्ही जे सांगितले की तुम्ही त्या प्रकाशनाच्या दिवशी सुद्धा एक मुद्दा सांगितला होता की तुम्ही एक कोरोनाचं उदाहरण दिलं होतं ते की जी गोष्ट ती चायनात घडली ती वाढत वाढत कुठेतरी जगभर गेलीच आहे, ती तिथंच जर दाबली असती तर कदाचित वाढली नसती. आणि गुन्हेगारी म्हणा किंवा ह्या बिमाऱ्या म्हणा, ह्या अशा सगळ्या गोष्टी ज्यावेळेस जेलमध्ये तयार होतात त्यावेळेस तिथंच जर त्यांचं योग्य व्यवस्थापन केलं गेलं त्या बाहेर येणारच नाही. मला वाटतं योग्य व्यवस्थापन करण्याच्या ऐवजी त्यांना बढावा कसा दिला जाईल याचं जास्त प्रशिक्षण पोलीस किंवा प्रशासन करतं आणि त्यातून कदाचित त्यांना भरपूर पैसा मिळतो, त्या गोष्टींसाठी सुद्धा ते केलं जातं. मला एक प्रश्न पडला आहे सर की आता एक एक नवीन झालेलं प्रकरण आहे, एक वाल्मिक कराडचं ते सगळं प्रकरण झालं, त्या व्यक्तीला जेलमध्ये टाकण्यात आलं आणि तो माणूस वारंवार मेडिकलसाठी बाहेर येतोय, इव्हन हॉस्पिटलमध्ये. आणि तुम्ही पुस्तकात लिहिल्याप्रमाणे जेलमध्ये जेवढ्या बिमाऱ्या असतील तेवढ्या कदाचित बाहेरच्या जगात सुद्धा नाही आहेत, इतक्या व्हेरायटीज आहेत बिमारींच्या.
या
आणि मानसोपचार तज्ज्ञ म्हणून जे भोंडे सरांचं तुम्ही उदाहरण दिलं, याचा अर्थ मानसोपचार तज्ज्ञ हा विभाग सुद्धा जेलमध्ये आहे, तसाच हा डॉक्टरांचा विभाग सुद्धा असणारच.
अगदी हो.
तरी सुद्धा हे सगळं बिमाऱ्या किंवा हे सगळं कसं काय होतं आतमध्ये, किंवा त्या सामान्य कैद्यांसाठी प्रशासन काही करत नाही का?
हा म्हणजे जेल, तुम्ही आता पहिला उल्लेख केला जेलच्या हॉस्पिटलचा. ओके, असं आहे की जेलच्या हॉस्पिटलमध्ये मधून सरकारी हॉस्पिटलमध्ये बाहेर जाणं हे खूप मोठं रॅकेट आहे, रॅकेट आहे.
बरं.
हां, मध्यंतरी ललित पाटील प्रकरणामध्ये हां देवाचं नाव असणारा एक डॉक्टर, हां ऑर्थोपेडिक विभागाचा डॉक्टर सस्पेंड झाला का त्याला अटक झाली.
बरं.
हा मनुष्य आणि आणखी तिथला एकाच एक तिथला एक छोटासा कर्मचारी होता, त्याचंही नाव आलंय पेपरमध्ये, नाव घेण्याची पुन्हा गरज नाही.
बरं.
हे बसून रॅकेट चालवायचे.
बरं.
हे जेलमध्ये बसून मला सांग माहिती असायचं की जर मला हॉस्पिटलला जायचं असेल तर ह्याला एवढे द्यायचे, त्याला तेवढे द्यायचे, त्याला तेवढे द्यायचे. आणि हॉस्पिटलचे मेडिकल सुपरिटेंडंट समोर बसून तोडपाणी करतो. फार असं काही थर्ड पाण्यात माणसं जायची गरज नसते.
अरे बाप.
तो म्हणतो माझे एवढे द्या तेवढे द्या. तुम्हाला माहिती का रेट काय होता ससूनचा?
ससूनमध्ये पर डेला ड्युटीवरचा डॉक्टर काहीतरी सतरा अठरा हजार रुपये घ्यायचा,
अरे बापरे.
दोन सिक्युरिटी गार्ड असायचे साडेसात हजार साडेसात हजार पंधरा हजार रुपये सिक्युरिटी गार्डचा, पोलिसांच्या मुख्यालयाचा गार्डचा रेट होता. असं टोटल जर हिशोब केला तर पन तीन चार लोकांचा हिशोब करून पन्नास हजार रुपये पर डे हा रेट होता. म्हणजे समजा तुम्हाला असं करू जरा तुम्ही वीस दिवस जेलमध्ये हॉस्पिटलला राहिला तर दहा लाख रुपये द्यायचे.
अरे बापरे.
आणि असं करत सहा सहा महिने लोक राहिलेत. बरं तुम्ही एक काम करा, ललित पाटीलच्या काळामध्ये किती लोक हॉस्पिटलला राहायचे जरा हिशोब काढा. एक सामान्य माणूस दाखवा मला, एक गरीब माणूस राहिलेला. हां, एक मुंबई मटकाचा मालक, मटका किंग, त्याला काहीतरी कुठला तरी फालतू आजार जडला म्हणून त्याला का तीन का सहा महिने तिथे थांबलाय.
अरे बापरे.
मला काय म्हणायचं, या गोष्टी उघड दिसत आहेत, याच्यावर कुणीच चौकशी करत नाही.
कुणीच नाही.
हां, म्हणजे इत अहो तुम्हाला माहिती का, उघडच्या सांगायचे लोक की म्हणे ऑर्थोपेडिकला जायचं आहे ना, तुमच्याऐवजी दुसऱ्याच माणसाला आम्ही म्हणे सी त्या सिटी स्कॅनमध्ये घालणार, हां, त्याचा रिपोर्ट देणार, तुमचं नाव टाकणार.
हम्म. बरं. नाव तुमचं.
आणि हा व्यक्ती जो जो तोडी करायचा तो बसून समजून सांगतो ससूनच्या पायरीवर की आम्ही असं असं करणार, त्याची एवढे एवढे रेट. मी एकही दिवस जेलच्या बाहेर आलो नाही. मला त्या काळामध्ये झालं असं की मला नॅशनल पोलीस अकॅडमी असताना मला कमरेचा अपघात झाला होता. मी घोड्यावर पडलो होतो, माझं कमरेचं हाड मोडलं होतं.
बरं.
मला जमिनीवर झोपायची सवय नव्हती, त्यात इंडियन टॉयलेटची सवय नव्हती. एक दिवस अचानक माझं कमरेचं दुखणं वाढलं. किती वाढावं की मी जमिनीवर उठूच शकलो नाही.
बरं. बरं.
म्हणजे सकाळी राष्ट्रगीताला पण मला उभं राहू उठता येईना, म्हणजे मला लोकांनी असं उठून बसवलं असेल.
बरं.
तर अशा अवस्थेमध्ये जेव्हा मी डॉक्टरकडे गेलो व्हीलचेअरवर बसून, तर डॉक्टरला म्हटलं मला एकदा तरी ससूनला एकदा एक्सरे काढायला पाठवा. मला पाठवण्यात आलं नाही. परंतु कुणी उठायचं हार्टची एलिमेंट म्हणायचं, कुणी उठायचं म्हणायचं बीपी झालंय म्हणायचं, हे करायचं. मला तर असे भाई लोक माहिती होते, वाढदिवसाच्या दिवशी हा भाईला आजार होतो आणि तो हॉस्पिटलला जातो.
बरं.
बघा ना जरा हिशोब करून.
मग वाढदिवस साजरे करण्याकरता ते हॉस्पिटल एक ठिकाण झालं.
आणि मी तुम्हाला सांगू का, हा इतका उघड इतका सोपा आहे ना, यासाठी तुम्हाला फार तपासाची पण गरज नाही.
हम्म.
एक कुठल्याही पोलीस खात्यातल्या या कुठल्या तरी कॉन्स्टेबलला काम द्या, तो सगळा यांचा भ्रष्टाचार उघडकीस काढून देईल.
हम्म.
म्हणजे हे इतकं भयानक मोठं रॅकेट आहे तिथं. हा पहिला भाग जरा तुम्ही मगाशी म्हटलं.
हो.
तुम्ही दुसरा एक गोष्ट बोलला तर सामान्य कैद्यांच्या बाबतीत जी काही सोय आहे की नाही. खरं सांगू का, जेलच्या हॉस्पिटलमध्ये एक तर गोळ्या मिळत नाहीत, मिळाल्या तरी दाबून ठेवल्या जातात.
हम्म. बरं.
कफ सिरप पण पाहिजे असेल त्याचं रॅकेट तुम्हाला माहिती आहे का? कफ सिरपची बाटली पाचशे रुपयाला, पाचशे रुपयाला.
हा, मग ते काहीतरी नशा करण्यासाठी ते उपयोग करतात.
नाही नाही पण ज्याला पाहिजे त्यालाही पाचशे रुपये मागतात ते.
बरं बरं.
नाही मला समजा खोकला झाला, पैसे मागतो डॉक्टर नाही, तिथे काम करणारे लोक असतात सगळे, काम करणारे म्हणजे कंपाऊंडर तिथले, तिथं पण पैसे मागतात.
हां. डॉक्टर काम करणारे सगळे. हां हां.
बरं, गोळ्या इथपर्यंत दाबून ठेवल्या जातात की ती एक्सपायरीच्या एक महिना आधी काढायच्या.
अरे बापरे.
तुम्हाला जेलमध्ये असे लो लोकेशन दाखवतो, तिथं मी स्वतः बघितलेल्या गोष्टी, आत्ता जाऊन खड्डे खणा, तिथं तुम्हाला खाली पुरलेल्या गोळ्या सापडतील.
अरे बापरे.
कारण ते गोळ्या दाबून ठेवायच्या, वापरायच्याच नाहीत, आणि मग एक्सपायर झाल्यावर करायचं काय, कुणाला कळू नये म्हणून गाडून टाकायच्या.
हो.
हे प्रकार चालतात. त्यामुळे काय होतं, सामान्य माणसाला जे आजार होतात जेलमधल्या कैद्यांना, त्या आजाराची औषधं कैद्यांना मिळत नाहीत. जेलमध्ये सर्वात मोठे आजार कुठले? त्वचा रोग.
त्वचारोग सगळ्यात जास्त मोठा आजार तोच असतो, भयंकर.
हा भयानक भयानक. याचं कारण माणसं अशीच जर चोवीस तास झोपत असतील,
शेजारी भयंकर टचमध्ये आणि संसर्गजन्य असल्यामुळे.
बरं माझा टॉवेल त्याच्या टॉवेलवर, माझे कपडे त्याच्या कपड्यांवर, त्यामुळे आजाराचे सगळे जंतू सगळे पसरत जातात.
हो हो हो
मी जो दिसतो तो माणूस खाजवत असतो जेलमध्ये, करायचं काय त्याचं? आणि त्यांना उपाय काहीच नाही त्याच्यावर. मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो की मी एक समता फाउंडेशनचा उल्लेख केला आहे माझ्या पुस्तकामध्ये.
हो.
समता फाउंडेशननी एक त्याचा कॅम्प घेतला होता त्वचा रोगाचा, अख्खं जेल लाईनीत.
हं.
मी पहिल्यांदा प्रकार बघितला की समजा किशोर विभागामध्ये तीन बराकी आहेत आणि तिथं साधारणपणे सहाशे कैदी आहेत, सव्वा पाचशे साडेपाचशे कैदी लाईनीमध्ये.
हं.
बरं, सर जेलचे तुघलकी नियम, सगळ्यांनी कपडे काढा, फक्त अंडरवेअरवर थांबा.
बर.
ऐका, अक्षी लाईन अंडरवेअरवर थांबलेत पाचशे साडेपाचशे कैदी. आणि बरं ते समता फाउंडेशन एवढंसं टेबल टाकलेलं, त्यांना कल्पनाच नाही एवढे कैदी येतील, त्यांनी कसे कंट्रोल करायचं? बरं तिथं प्रायव्हसी नाही काय नाही, लोक म्हणतात कुठे तरी अवघड झाली, खूप खूप खुशी झाली, काढा कपडे तिथंच.
बर.
अरे अशा प्रकारची मेडिकल व्यवस्था आहे आमची जेलमधली.
मग ज्यावेळेस आता आपलं मगाशी बोलणं चालू असताना सुद्धा तुम्ही तो एक विषय सांगितला मला की ज्यावेळेस तुम्ही हे सगळं पुस्तक लिहिलं, पुस्तक छापून झाल्यावर ह्या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या, मग खरं तर ह्या गोष्टी बाहेर आल्यावरती त्या जेल प्रशासनाने किंवा प्रशासनाने जेल प्रशासनावर दबाव आणून त्याचा उलगडा करायला पाहिजे होता. हे गोष्टी खरंच होत आहेत का, हा हा सगळा भोंगळ कारभार इथं चालतोय का, भ्रष्टाचार चालतोय का, अशा नशेचे पदार्थ चालतायत का? त्याऐवजी तुम्ही जे पुस्तक लिहिलंय, तुम्हाला लेखक म्हणून तुमच्यावर दबाव आणण्यात आला किंवा तुमच्या चौकशा लावण्यात आल्या की हे घडलेल्या गोष्टींचं काय, मग काय त्याच्यावर काय तुमचं मत काय, काय बदल?
हे मी म्हणत नाही की लेखक म्हणून माझ्यावर दबाव आणला म्हणून, याचं कारण असं आहे की मी वकील झाल्यानंतर एक मी डोक्यात फिट करून होतो की माझ्यावर जराही दबाव आला तर मी पी I L टाकीन वैयक्तिकरित्या.
हम्म. हम्म. बर. बर.
परंतु चौकशी झाली तर भरपूर झाले.
हम्म.
म्हणजे मला कसं होतं की त्यांचं नेटवर्क असतं तसं आमचं एक कैदी मित्रांचं नेटवर्क होतंच ना, कारण अदरवाईज एवढी माहिती पुस्तकात आली ती मित्रांमुळे झाली ना.
हम्म. हो हो. अशक्य. हो.
मग मी काय करायचो, कधी कधी पंधरा दिवसातून तीन आठवड्यातून मी मुलाखत घ्यायला जायचो माझ्या मित्रांच्या वकील म्हणून.
बर.
आणि मुलाखती दरम्यान सांगायचे मला कैदी लोक की अमुक अमुक कॉन्स्टेबल आला, अमुक अमुक जेलर साहेब आले, त्यांनी चौकशी केली, हा माणूस कुठं राहत होता, कसं, ह्याला ही माहिती कोणी दिली.
हम्म.
तुम्हाला सांगतो, पुस्तक आल्यानंतर पुस्तकातल्या मजकुराची चौकशी कमी आणि ही माहिती मला कशी मिळेल याची चौकशी जास्त वेळ झाली.
बर.
पण झालं कसं की पंछी एक बार उड गया तो उड गया. त्यांच्यात ज्युरिस्डिक्शनमधनं मी बाहेर पडलो, आता काहीच उपाय नव्हता तिथं. परंतु मला कायम भीती होती की मला माहिती होतं की मी ज्या गोष्टी मांडल्या त्याच्यावर चौकशी करून प्रशासन सुधारण्यासाठी, कैद्यांना न्याय देण्यासाठी, तिथली व्यवस्था सुधारण्यासाठी कमी प्रयत्न होतील आणि मी हे कुठून उघडकीस आणलं त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी जास्त प्रयत्न होतील. आणि ती शंका माझी खरी ठरली.
तुम्ही एल एल बीचा विषय काढला. तुम्ही सर कायदा शिक्षण कधी घेतलेलं आहे आणि काय कधी कशी सुरुवात केली आहे तुम्ही?
हे बघा, पहिली सुरुवात झाली माझ्या I P S प्रशिक्षणादरम्यान, की जेव्हा दहा महिन्याच्या नॅशनल पोलीस अकॅडमीच्या ट्रेनिंगमध्ये I P C, C R P C सगळं क्रिमिनल ॲक्ट सगळं होतं.
बरं.
त्यामध्ये थोडाफार अनुभव प्रशासनात मिळतो, पण तो प्रॅक्टिकल अनुभव फक्त पोलिसिंग साईडचा असतो, दुसरा नसतो.
बरोबर.
मग मी काय केलं, दोन हजार अकरा ते चौदा या काळामध्ये मी एल एल बी केलं प्रॉपर.
बरं.
आणि मी खूप सिरियस प्लेअर होतो, म्हणजे मी जरी मी पार्ट टाईम करत होतो, मला फुल फुल वेळ मिळत नव्हता, पण मी अभ्यासाच्या बाबतीत फार सिरियस आहे त्यावेळेस. तर त्याच्यानंतर बराच काळ संपर्क सुटला. मग जेलमध्ये गेल्यावर काय झालं, योगायोगाने जेव्हा मला वाटत होतं की माझ्या आयुष्याची वाट लागली किंवा कुणाला तरी माझ्याकडे बघून असं वाटत होतं की त्याचं आयुष्य हां त्याच्या आयुष्यात कुठेतरी चांगला आशेचा किरण निर्माण झाला, कारण मी आलोय, मला त्याची केस दाखवून माझी केस असं हा, त्यामुळं मी जेव्हा टेन्शनमध्ये असायचो तो तो खुशीत असायचा मला बघून.
बरबाद झालं आता. बरोबर. <laughs> बरं.
मग त्यांनी मला त्यांची चार्जशीट दाखवायला सुरुवात केली. असं करत करत जेलमध्ये मी एवढ्या चार्जशीट वाचल्या, एवढी कागदपत्र वाचली की मला असं वाटायला लागलं की मी एल एल बीचं एक प्रोबेशन करतोय किंवा कुठल्या तरी जे सिनियर वकिलाच्या खाली एक ज्युनियरशिप करतोय.
हो.
हां, तर त्यामुळे हे चौदा महिने वाचत वाचत प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स भरपूर मिळाला. मी लोकांची चार्जशीट नुसती वाचली नाही, ट्रायलचे डॉक्युमेंट वाचले, टेस्टिमनी वाचमोनियल्स वाचले, कोर्टाच्या ऑर्डर्स वाचल्या. ते करता करता बऱ्याच इन्साईट्स मिळत गेल्या. त्यामुळे मी जे म्हणतोय आत्ता कॉन्फिडन्स लॉयरचा कुठून आला, तो बराच कॉन्फिडन्स ते आतल्या अनुभवातूनही आलाय.
तुम्ही आता सुद्धा अंडर ट्रायल जे कैदी आहेत त्यांच्यासाठी खूप एक वकील म्हणून सुद्धा काम करताय, जे तुमचे जेलचे मित्र होते त्यांच्यासाठी सुद्धा. आणि मला अजून एक प्रश्न पडलेला आहे की ज्यावेळेस तुम्ही पुस्तक प्रकाशन केलं, म्हणजे आतापर्यंतची मी जेवढी पुस्तक प्रकाशनं बघितली आहेत आयुष्यातली किंवा टी व्हीवरती किंवा कुठेही असे, तर फार मोठी हस्ती किंवा मोठमोठी माणसं त्या पुस्तक प्रकाशनाला आलेली असतात, त्यांच्या हस्ते पुस्तक प्रकाशन होतं. मी आयुष्यातलं पहिल्यांदा ऐकतो किंवा साक्षी डोळ्यांनी बघितलं असं पुस्तक प्रकाशन आहे की एक एक्स I P S अधिकारी, आताचे ॲडव्होकेट जे जेलमध्ये कैदी होते आणि ते पुस्तक लिहितात आणि त्या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी सुद्धा बऱ्याच मोठमोठ्या हस्ती आलेल्या होत्या, इव्हन जज आलेले होते, I P S I S अधिकारी आले होते, तरीसुद्धा तुम्ही ते पुस्तक प्रकाशन तुम्ही त्या कैद्यांच्या हातून केले जे तुमच्यासोबत जेलमध्ये होते. मग याच्या मागची काय स्टोरी, म्हणजे काय स्टोरी याच्या मागे?
हे बघा, त्या पुस्तकाचा नायक कोण? कैदी.
कैदी,
ते पुस्तकातली स्टोरी कोणाची?
कैद्यांची.
त्याची.
ते पुस्तक कुणासाठी लिहिलं? त्याच्यासाठी.
कैद्यांचं.
तुम्ही बघितलं असेल ते पुस्तक मी कुणाला डेडिकेट केले की राखेतून पुन्हा जन्म घेऊ पाहणाऱ्या कैदी नामक फिनिक्स पक्ष्यांना. तर मग पुस्तक त्यांचं आहे, मजकूर त्यांचा आहे, हां, आणि तो त्यांच्याचसाठी लिहिला आहे. तर मग म्हणजे म्हणतो ना आपण की एकदा का आपण ते पुस्तक लिहून पूर्ण झालं, म्हणजे जेम्स वॅटनी वाफेच्या इंजिनाचा शोध लागला लावला, पण त्या इंजिनाला जेव्हा रेल्वेचे डबे जोडले गेले तेव्हा जेम्स जेम्स वॉटचा त्याच्यावरचा अधिकार संपला, ती रेल्वे सामान्य माणसाची झाली. तसं हे मी पुस्तक लिहून पूर्ण झालं, माझा फुल पूर्ण विराम दिला, तेव्हा हे पुस्तक सामान्य कायद्याचं झालं. हे त्याच्यासाठी लिहिलं मी, भविष्यात जेव्हा लोक उचलून पाहतील तेव्हा कदाचित माझं नाव लक्षात राहील, पण त्यातला जो सब्जेक्ट मॅटर आहे, त्यातला पुस्तकाचा हेतू आहे तो तो व्यक्ती. तर मी काय केलं, असे पाच कैदी शोधले की जे पाचहीच्या पाची अनेक वर्ष जेलमध्ये राहिले आणि पाचीच्या पाची निर्दोष सुटले.
हं. बर.
म्हणजे ते नुसते कैदी नव्हते सामान्य, की त्यां ते जेलमध्ये राहिले, जेलमधनं त्याला जामीन मिळाला नाही, ते अनेक वर्ष खटला लढले.
हं. हं.
म्हणजे एक असा कैदी आहे ज्याची शिक्षाच सात वर्ष होती, त्याला साडेआठ वर्ष ठेवलाय मॅक्सिमम शिक्षा, आणि एवढं करून सांगितलं तू निर्दोष आहेस.
बर. अरे बापरे!
असे कैदी मी स्टेजवर आणले आणि म्हणलं तुम्हीही करा, म्हणजे तुमचं आयुष्य झालं ठीक आहे, पण आता आपण आशा करूया की